राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
चोवीस तारखेला एक मोठा कार्यक्रम तुम्ही घेताय.
नाही, ज्या मायबाप जनतेने संगमनेराच्या प्रचंड बहुमताने मला एक सामान्य मुलाला, कार्यकर्त्याला त्या तालुक्याचा आमदार केलं, तर त्या मतदारांचे आभार मानणं हे आमचं शिवसेना पक्षाच्या वतीने आणि महायुती म्हणून. तर शिंदे साहेबांनी आमच्या पक्षाचा जो अजेंडा आहे, जेवढे आमदार निवडून आले त्या प्रत्येक आमदाराच्या मतदारसंघामध्ये जाऊन स्वतः शिंदे साहेब त्या मतदारांचा आभार मानण्यासाठी येत असतात. त्यामुळं आणि हे जे संपर्क कार्यालय माझं सुरू झालंय, ॲक्च्युली मागील अठ्ठावीस तारखेलाच साहेबांनी मला सांगितलं होतं, परंतु आदरणीय आमदार विखे पाटील साहेब त्यावेळेस परदेश दौऱ्याला असल्यामुळं मी शिंदे साहेबांना विनंती करून पुढील तारीख मिळावा अशी मागणी केली होती. त्यानुसार चोवीस तारीख मला शिंदे साहेबांनी दिलेली. त्यामुळे या संपर्क कार्यालयाचं शिंदे साहेब आणि आदरणीय विखे पाटील साहेब सुजयदादांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करून कार्यालयाची सुरुवात होणार असून त्यानंतर एक रॅली मिरवणुकीच्या माध्यमातून जाणता राजा मैदान येथे मतदारांचा आभाराचा मोठा मेळावा होणार आहे.
आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस, कृष्णा प्राईड, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.